तुम्ही कधी न ऐकलेला आणि कुणी न सांगितलेला. आपल्या भारत देशाला एकूण 7 नावाने ओळखलं जातं. आर्यव्रत, जंबुयादेम, हिमवर्ष, अजनाभ वर्ष, भारत, हिंदुस्थान आणि इंडिया. आपल्या भारत देशामध्ये इसवी सन पूर्वमध्ये एक चक्रवर्ती सम्राट राजा होऊन गेला, ज्याचं नाव होतं चक्रवर्ती अशोक सम्राट. अशोक सम्राटाच्या नंतर इसवी सन पूर्व संपलं आणि इसवी सन सुरू झालं. शके 100 मध्ये शक संवत्सर सुरू झालं. आपलं जे हिंदू धर्माचं पंचांग असतं ना, त्याच्यावर शके असतं. 100 मध्ये शक संवत्सर सुरू झालं. 320 साली या भारत देशामध्ये उज्जैनचा राजा राजा भर्तृहरी आणि त्याचा लहाना भाऊ विक्रमादित्य भारताच्या गादीवरती बसला. 455 साली या भारत देशामध्ये स्कंदगुप्त नावाचा राजा झाला. पहिलं भारतावरती आक्रमण 712 साली मुघलांनी केलं. 886 साली कनौजमधून भोज राजा झाला. 986 साली, लक्ष देऊन ऐका, 986 साली चोल साम्राज्याची सुरुवात झाली आणि राजा राम राजा झाला. भारतावरती सगळ्यात पहिले मोठे आक्रमण 1001 मध्ये मोहम्मद गजनीने केले आणि दिल्लीच्या गादीवरती स्वतः राजा बनून बसला. 1025 मध्ये परत मोहम्मद गजनीने सुरतवरती आक्रमण केले, गुजरातवरती आक्रमण केले आणि सोरटी सोमनाथाचं मंदिरातलं सोनं सगळं काही लुटून नेलं महाराज. 1191 साली भारतामध्ये सगळ्यात मोठी लढाई झाली, जिला तराईची लढाई म्हणून ओळखण्यात येते, की ज्या लढाईमध्ये मोहम्मद गौरीने भारताचा सम्राट पृथ्वीराज चव्हाण याला अफगाणिस्तानला नेलं आणि क्रूर पद्धतीने हत्या केली. भारताच्या इतिहासामध्ये 1236 साली दिल्लीच्या गादीवर प्रथमच एक स्त्री बसली, जिचं नाव होतं रजिया सुलताना. 1290 साली या भारत देशामध्ये जलालुद्दीन खिलजीने खिलजी वंशाची स्थापना केली. 1296 साली या जलालुद्दीन खिलजीच्या सख्या भावाच्या मुलाने त्याचा खून केला आणि आपल्या सख्या चुलत बहिणीबरोबर विवाह केला. त्याचं नाव होतं अल्लाउद्दीन खिलजी. आणि याच नालायकापासून मुसलमान समाजामध्ये भावकीच्या मुलीबरोबर विवाह करण्याची प्रथा सुरू झाली. दिनांक 28 जानेवारी 1303 मध्ये या अल्लाउद्दीन खिलजीने चित्तोरवरती आक्रमण केले. त्यावेळेला राज्य करत होता राजा रामदेवराय. राजा रामदेवराय पराभूत झाला. एवढंच नाही, त्यावेळेला अल्लाउद्दीन खिलजीने 600 मन सोनं लुटून नेलं आणि मानव जातीला काळीमा फासणारी घटना तेव्हा घडली. 18 वर्षाची एकुलती एक जठाई नावाची कन्या या 64 वर्षाच्या अल्लाउद्दीन खिलजीने नेली आणि तिच्याबरोबर विवाह केला. त्याच ठिकाणी मानव जात संपली महाराज. हा एवढा नालायक होता अल्लाउद्दीन खिलजी. लक्ष देऊन ऐका. 1351 साली फिरोजशाह दिल्लीच्या गादीवरती बसला. 1459ला गुरु नानक यांचा जन्म झाला. 1457 साली या भारत देशामध्ये पर्यटक म्हणून वास्को डी गामा आला. शाळेमध्ये इतिहासामध्ये शिकवलं जातो. वास्को डी गामा आला. आपल्या इतिहासकाराने शिकवलं, वास्को डी गामा हा पर्यटक होता, तीर्थयात्री होता, पण तो सगळ्यात मोठा भामटा चोर होता. कारण त्यांनी परत जाता वेळेस 53 सोन्याने भरलेले जहाज लुटून नेले महाराज. 1526 साली या भारत देश.